MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची घेतली तिसऱ्यादा शपथ. औसा शहरात कार्यकर्त्यांचा अभूतपूर्व जल्लोष. औसा प्रतिनिधी MB Maniyar. Ausa नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीने 294 जागा जिंकून केंद्रात पुन्हा बहुमत प्राप्त केल्यामुळे रविवार दिनांक 9 जून 2024 रोजी सायंकाळी 7:15 वाजता नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची तिसऱ्यादा शपथ घेतली. नवी दिल्ली येथील राष्ट्रपती भवनमध्ये एका भव्य दिव्य आणि शाही कार्यक्रमांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्यासोबत सुमारे 65 मंत्र्यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेत त्यांनी पंतप्रधान पदाची हॅट्रिक साधल्यामुळे आमदार अभिमन्यू पवार यांच्या संपर्क कार्यालयासमोर भाजप शिवसेना युतीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करीत गुलाल उधळून व पेढे वाटून अभूतपूर्व जल्लोष साजरा केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते संदीपान जाधव, ॲडव्होकेट मुक्तेश्वर वागदरे, कणप्पा मुळे, माधव सिंह परिहार, निवृत्ती कटके, औसा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंद्रशेखर सोनवणे, संचालक युवराज बिराजदार, विकास नरहरे, पुरुषोत्तम झिरमिरे, माजी नगराध्यक्ष किरण राजशेखर उटगे, भाजपा शहराध्यक्ष सुनील उटगे, संतोष चिकुर्डेकर, राम कांबळे, मुन्ना वागदरे, भास्कर सूर्यवंशी, नितीन शिंदे, मनोज कुरसुळे, प्रणव नागराळे, शिवशंकर खोत, बाळू सोनवळकर, युवराज चव्हाण, भागवत कांबळे, रेव भागुडे, नवनाथ भोसले, शिवरुद्र मुरगे, संजय कुलकर्णी, महिला आघाडीच्या कल्पनाताई डांगे, सुनीता सूर्यवंशी, शिवसेनेचे माजी नगरसेवक बंडू कोदरे, भीमाशंकर मिटकरी, पप्पू भाई शेख यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी गुलालाची मुक्तपणे उधळण करीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीचा औसा शहरांमध्ये जल्लोष साजरा केला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.